आज आपण दिवाळीच्या फराळातील चटपटीत आणि कुरकुरीत असणारा मुरमुऱ्यांचा चिवडा बघतोय. त्यासाठी आपल्याला 1 किलो मुरमुरे लागतील. मुरमुरे घेत असताना ते कुरकुरीतच असायला हवेत. त्याचबरोबर अर्धा किलो शेंगदाणे, पाव किलो खोबरं त्याचे उभे काप करून घ्यायचे. कढीपत्ता घेतलाय, मोहरी घेतली, 1 वाटी लसूण ठेचून घेतलाय, 1 वाटी पिठी साखर घेतली, चवीनुसार मीठ घेतलंय आणि लाल तिखट घेतलंय. सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये सर्व शेंगदाणे तळून घ्यायचे. तुम्ही चिवड्यासाठी तुम्हाला जेवढं तेल वापरायचे तेवढं संपूर्ण तेल तुम्ही एकाच वेळी गरम करा आणि त्याचमध्ये हे सर्व साहित्य तळून घ्या. आपले सर्व शेंगदाणे आपण 2 बॅचेसमध्ये तळून घेतले. त्यानंतर आपल्याला खोबरं तळायचं आहे. खोबरं देखील मी 2 बॅचेसमध्येच तळणार आहे. सुरुवातीला अर्ध खोबरं मी तेलामध्ये टाकून घेतलं आणि मध्यम आचेवर खोबऱ्याला आतपर्यंत छान असं तळून घेतलं आहे. खोबरं तळत असताना ते एकसारखं हलवायचं, म्हणजे सर्व खोबरं एकसारखं तळलं जातं. खोबऱ्याला हलकासा सोनेरी रंग आला की ते तेलातून काढून घ्यायचं, कारण खोबऱ्यामध्ये असणाऱ्या हीटमुळे ते आणखी लाल रंगापर्यंत तळू शकतं. या इथे आपण सर्व खोबरं तळून घेतलं आहे. आपण खोबरं तळून घेतल्यानंतर ते टिश्यू पेपरवरती काढून ठेवायचं आहे आणि यामध्ये सर्व घेतलेली मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान फुलल्यानंतर यामध्ये सर्व कढीपत्ता घालायचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची. हे सर्व जिन्नस आपल्याला तळून घ्यायचे आहे, जेणेकरून यामध्ये कुठेही पाण्याचा अर्क राहणार नाही. पाण्याचा जर अर्क राहिला तर त्याने आपला चिवडा हा मऊ पडू शकतो. आपण मध्यम आचेवर कढीपत्ता आणि कोथिंबीर ही चांगली परतून घ्यायची. हे सर्व जिन्नस परतून झाल्यानंतर आपण यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा आहे. मी ते साधारण 1 वाटी लसूण मिक्सरला बारीक असा वाटून घेतला आहे आणि त्यानंतर तो यामध्ये घातला आहे. लसणाला देखील आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, कारण आपल्याला लसणामध्ये देखील पाण्याचा अर्क नाही ठेवायचा. मी इथे मध्यम आचेवर साधारण 10 मिनिटांसाठी ही फोडणी छान परतून घेतली आहे आणि या फोडणीचा खूप छान असा सुगंध येतोय. आता आपल्याला यामध्ये अर्धी वाटी हळद घालायची, पाव वाटी लाल तिखट आणि 3 चमचे मीठ घालायचं आहे. मिठाला आपण फोडणीमध्ये थोडंसं घातलं आहे, जेणेकरून आपल्या फोडणीला छान असा चव लागेल किंवा आपण जेव्हा काही मिरची घातली ती देखील आपल्याला फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची, जेणेकरून आपल्या फोडणीचा रंग देखील सुरेख येईल आणि आपला चिवडा छान दिसेल. बघा, या इथे आपली फोडणी तयार झालेली आहे. आपण ही फोडणी साधारण 15 ते 20 मिनिटांसाठी मध्यम आचेवर चांगली परतून घेतली. आपली फोडणी तयार झालेली आहे. आता आपण मुरमुऱ्यांवरती बाकीचे जिन्नस घालून घेऊयात. आपण घरीच अशा पद्धतीची शेव बनवलेली आहे, त्याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहे. आपण या इथे साधारण एक मोठा बाउल शेव या मुरमुऱ्यावरती टाकून घेतला. त्यानंतर तळलेलं खोबरं आणि तळलेले शेंगदाणे देखील घातले. ह्या सर्व जिन्नसवरती आपण तळलेली फोडणी देखील घालायची, म्हणजे तळलेल्या खोबऱ्यावरती, तळलेल्या शेंगदाण्यावरती ही फोडणी छान बसते. आपण ही फोडणी गरम आहे त्यामुळे चमच्यानेच हा चिवडा छान मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण सर्व प्रमाण हे योग्य वापरल्यामुळे आपला चिवडा खूप सुंदर दिसतोय.
हवा तेवढा लाल रंग आला आहे, त्याचबरोबर हवा तेवढा पिवळा रंग देखील आला आहे. आता आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची आणि उरलेली मिरची घालायची. हे सर्व जिन्नस घातल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने सर्व चिवडा छान मिक्स करून घेतला आहे. चिवडा चमच्याने मिक्स करून झाल्यानंतर हाताने सर्व चिवडा एकजीव करून घ्यायचा. हाताने चिवड्याला आणि फोडणीला चांगलं तळ हातावरती चोळून घ्यायचं, तेव्हाच तो चिवडा कुरकुरीत होतो आणि सर्व लाहीना लाहीला सर्व फोडणी छान बसली जाते. येणाऱ्या दिवाळीसाठी तुम्ही अशा पद्धतीचा कुरकुरीत असा चिवडा नक्की बनवून बघा, खूप छान.